अहो काय म्हणताय, पाणी आणि कुलूप बंद? हो हो, अकोल्यामधलं उगवा नावाचं गाव. अहो इथं महिनाभरातून एकदाच नळाला पाणी येतं आणि 700 रुपये खर्च केले गावकऱ्यांनी, टँकर मागवले, पण टाक्यामधून पाण्याची चोरी होऊ लागली ना, म्हणून अशी ही कुलपाट ठेवलं हो पाण्याला. आणि या गावात मुली पण लग्न करण्यासाठी येतच नाहीत. काय समस्या आहे बघा बरं. म्हणजे पाणी टंचाईची झळा आहेत, पण त्याचबरोबर लग्नाचे झाले 35 वर्ष झाले तरीसुद्धा त्यांना मुली मिळत नाहीत, मुली यायला तयार नाहीत. पाणी टंचाईच्या झळा घरातील महिलांना अधिक सहन कराव्या लागतात. बघा, वाचवा पाणी, वाचवा. तुम्हाला जर मिळत असेल पाणी तर त्याचं जतन करा हो, जतन करा.